जय श्रीराम मित्रांनो. तर आज आम्ही आलो होतो अटलांटिका फार्म हाऊसवरती, म्हणजे आमच्याच अटलांटिका फार्म हाऊसवरती. बरेच दिवस, बरेच मला वाटतं महिने मी नव्हते आले. थोडं म्हटलं चेंज म्हणून येऊयात. हे बघा, हे माझे मिस्टर आहेत आणि आम्ही आलो आहेत इथे खरं तर एन्जॉय करायला थोडाफार. पण हे बघा, आमच्या मुलाला घेऊन आम्ही आलो आहोत. पण जरा त्यांना माणूस कसं आपलं कामाच्या ठिकाणी आलं की त्याला आपलं काम दिसतं, सगळं दिसतं. ते असं वाट बघत नाही बसणार कोणी येईल ते काम करेल, नाही. लगेच ते बांबूच्या झाडाला जरा काही पिवळी पानं आली होती, काढायला लागले. तर हा आहे लॉन. इथे छान लॉनवरती फिरायला खूप छान वाटतं, मस्त वाटतं. म्हणजे इथे दोन फार्म हाऊस आहेत, मीन्स ट्विन विला आहेत, ते दोन विला आहेत आणि ज्या दोघांनाही स्वतंत्र असा म्हणजे डायनिंग एरिया आहे आणि स्विमिंग पूल आहे. तर आम्ही त्या दुसऱ्या विलामध्ये राहायला राहत होतो.
जर ते माती माती असं मातीचा घेतला ना, टाकलं ना.
आमचं अचानक मन झालं की चला पोपटी करून खाऊयात. मग आधीच ॲक्च्युली सांगून ठेवलं होतं इथल्या कुकला, चिकन वगैरे मॅरिनेट करून ठेव वगैरे. आणि मग त्यांनी तसं पाला वगैरे पण जमा करून आणला होता. आणि मग आम्ही आमची पोपटी बनवण्याची तयारी सुरू केली.
पहिला अंदर.
मी पहिल्यांदाच म्हणजे ॲक्च्युली पोपटी अशी बनवताना पाहिली होती, कारण मी आतापर्यंत खाल्ली होती ते डायरेक्ट आपण म्हणतो ना हात ताटा हातामध्ये ताट आलं आहे तसं. बट पहिल्यांदा मी असे थर वगैरे लावताना पाहिलं होते आणि म्हणजे मला कळलं होतं की ती अशी बनवली जाते, नाही म्हटलं तरी.
उधर लगा था तो काका पूरा
मग सर्व म्हणजे भाज्या होत्या, तुरीची शेंग होती, हरभरा होता, ज्या ह्या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात, ज्या पोपटीसाठी लागतात, त्या आम्ही आणल्या होत्या.
इतना मेरे को था अब कुछ खाते पीते तो नहीं.
आणि छान म्हणजे काय म्हणतो आपण,
अरे पीने का नहीं, खाएंगे.
तेरे वास्ते मैं इधर आया.
हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खरंच खूप छान होता.
यहाँ मेरे वास्ते आया रे दे.
त्याच्या आणि मुळात मी काम करत नसल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला मिळाला,
बर्थडे मनाने को.
पहिला अंदर.
नाहीतर मला डेली व्लॉग्सचे व्हिडिओ तसे बघा बनवायलाच मिळत नाहीत, कारण मीच काम करत असते. मग ते मला ना ते कॅमेरासारखा काय म्हणतो आपण सेट करणे वगैरे या गोष्टी नाही होत, ते मला मग कामात लक्ष नाही लागत असे. तर आज सर्व स्टाफ आणि हा जयेश जो आमचा फॅमिली फ्रेंड आहे, तो ते सर्व ते काम करत असल्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला मिळाला.
उधर लगा था तो काका पूरा.
आणि छान खरं त्याने खूप छान थर लावले सर्व, मला छान वाटलं.
किती हमको आए इतना अब कुछ खाते पीते तो नहीं. अरे पीने का नहीं, खाएंगे.
तेरे वास्ते मैं इधर आया.
नंतर पुढे जाऊन म्हटलं की आपण पण थोडं ट्राय करूया, पण नाही ते मला जमलंच नाही, मी गेली ट्राय करायला.
बर्थडे मनाने को.
मग छान ती वरून पॅक केली पूर्णपणे पोपटी.
असते टाकू नका.
आणि मग हे बबन काका आहेत, आमच्या इथेच कामाला आहेत.
नीचे केलं का? नीचे केलं कसं?
मग त्यांनी ती छान त्या विलाच्या मागे आम्ही जी जागा आहे तिथे खड्डा करून ठेवला होता आधीच, म्हणजे पोपटीसाठी.
जयेश ने पैक किया भाई, वो दो घंटे दो दिन भी नहीं निकलेगा अभी. <laughs>
तिथेच पोपटी बऱ्याचदा केली जाते, कधी जर केली गेली तर, म्हणजे कोणाला गेस्टला वगैरे हवी असते तर ते सांगतात तसं आवर्जून आम्हाला की आम्हाला पोपटी करायची आहे, तर तुमच्याकडे काही त्यासाठी सुविधा आहे का वगैरे.
अर्धा पहिला दस मिनिट में खत्म होगा. अगं पहिले लाकड टाका ना. लाकडं वर खाली पण जाळ लागली पाहिजे.
तर मग सर्व त्या स्टाफने सर्वच लाकडांचा, गवताचा वगैरे बंदोबस्त केला होता.
मग छान त्या माठाला असं उपडी ठेवून त्याच्याभोवती सर्व गवत, लाकडं वगैरे रचली गेली. आणि नंतर एक एकावर एक छान असं पूर्ण पॅक केलं गेलं, म्हणजे ते व्यवस्थित म्हणजे पूर्ण शिजलं गेली पाहिजे व्यवस्थित, कुठेच काही कच्ची राहिली नाही पाहिजे किंवा ओव्हरकुक नाही झाली पाहिजे, असं आम्ही हे केलं होतं.
फार्म हाऊसला नंदनला येतो का घरी?
मग माझ्या मिस्टरांनी तिथे त्याला हे काय म्हणतो आपण, अग्नी द्यायला आले होते, म्हणजे सॉरी अग्नी द्यायला शब्द चुकला, विस्तव करायला आले होते असं म्हणूयात आपण. आणि छान म्हणजे थोड्याच वेळात ना त्या विस्तवाने खरंच खूप छान पेट घेतला आणि जितका वेळ आम्हाला हवं होतं तितका वेळ ती पेटतही राहिली, म्हणजे खाली लाकडं वगैरे असल्यामुळे. हे बघा किती छान. आणि मुळात काय माहिती आहे का, तिथे ना थंडी असल्यामुळे ना आमचं ॲक्च्युली आम्हाला वेगळी बॉनफायर करायची गरज नाही लागली. आम्ही ह्याच्यावरच आमचे आपले हात वगैरे शेकून घेतले. ऊब आम्ही ह्या पोपटीच्याच आगीतून आम्ही ऊब घेतली.
बॉनफायर पण झाली ऑटोमॅटिक.
आम्हाला वेगळ्या वॉर्म फायरची गरज लागलीच नाही इथे. छान वाटत होतं. आणि ॲक्च्युली खूप थंडी पडली होती बदलापूरला ना, थंडी अजूनही आहे म्हणजे बऱ्यापैकी, त्यामुळे ना ते छान वाटत
होणार एकदम बुढे होणार.
कुठे चाललात काका?
होतं तिथे ते आग जाळल्यावरती.
जगतो का नाही म्हणतात.
आता असं होय.
आणि बघता बघताच ॲक्च्युली खूप छान मोठी अशी आग झाली.
मी म्हटलं दुसरी नोकरी बघितली.
मग आम्ही आजूबाजूला ना आपल्या खुर्च्या लावून मस्त त्या विस्तवाचा शेकोटीचा आनंद घेत होतो.
बस बस. हा, म्हणजे लवकर होईल.
खूप छान वाटलं सगळं.
हम्म.
मुळात माझ्या आयुष्यातला पहिला अनुभव होता. मी अशी ना खरंच सिरियसली नव्हती पाहिली. मित्रांनो, तुम्ही खरंच कधी पोपटी बनवली असेल ना स्वतःहून तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा की तुम्ही बनवता आणि किती छान झाली असेल वगैरे. मग ही पोपटी होईपर्यंत आम्ही मग तोपर्यंत जरा हेच चिकन क्रिस्पी वगैरे मागवलं होतं. माझा मुलगा खात बसला होता. आम्ही मध्ये मध्ये हे करत होतो. परत म्हणजे विस्तव तितका वेळ राहिला पाहिजे, जसं आपलं ओव्हनला आपण मिनटं वगैरे लावतो ना, तसं ह्यालाही काही मिनटं असतात, ते लावावी लागतात, म्हणजे तेवढा वेळ त्याला विस्तव चालू लागतो. नंतर ही पोपटी बघा पूर्ण झाली आणि काय वाफ येते, आ हा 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 हा, म्हणजे कळतंय की आतली एकूण एक जी वस्तू असेल त्या माठातली ती पूर्णपणे व्यवस्थित शिजली आहे, या वाफेवरूनच कळत होतं. आणि बघून माझ्या तोंडाला तर पाणीच येत होतं, विचारू नका.
हे बघ, हे काका आहेत बघ, ते संदीप काका आहेत ना, ते बनवतात.
ते बटाटे वगैरे, चिकन, अंडी, भाज्या अशा खरपूस भाजलेला, इतकं म्हणजे अजूनही माझ्या तोंडाला पाहता पाहतानाही पाणी येते.
ते कसं बनवलं बघ तो बेडवरच, त्याला दाखवा नंतर. त्याचं आणलंय का?
इतकं छान सगळं टेस्टी झालं होतं. आणि मुळात ना सगळं छान एकसारखं शिजलं होतं, कुठे काही काही जळलं नव्हतं किंवा काही कच्चं नव्हतं राहिलं.
अंडा फुटलं.
खूप छान वाटत होतं. आणि मग सर्व ह्या काकांनी आम्हाला काढून दिलं, आम्हीसुद्धा खाल्लं, तिथल्या स्टाफला वगैरे दिलं.
राजा नाहीये.
त्यांनाही जरा बरं वाटलं आणि आम्हालाही त्यांच्याबरोबर खाऊन छान वाटलं मुळात. आणि म्हणजे एक्सिलेंट, एक नंबर झाली होती पोपटी. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, परफेक्ट पोपटी, जे की बऱ्याचदा नाही बनत, मला मान्य आहे, बट ह्या टाईम मला खरंच खूप छान झाली होती. आम्ही बोललो ना, मी हे बघा मी तुम्हाला बोलेल ना, मी जरा त्याच्यावरच शेकोटीवरच हातपाय जरा शेकून घेतले होते.
स्वप्नील, मी एवढा वेळ ठेवला आणि तुझं
रात्री मध्यरात्री कधी जाग आली तुला?
माझ्या मुलाला तर काय हे हे सोडवतच नव्हतं चिकन क्रिस्पी वगैरे.
तुझी मान अशी दुखते ना फिरवताना?
मग सकाळी दुसऱ्या दिवशी आम्ही ॲक्च्युली चहा नाश्ता केला, पण त्याचा व्हिडिओ ना आलाच नाही मी घेतला तरी. I think pause बटनवर हात आला का माहिती नाही. मग chicken crispy paneer sorry paneer chilli होती. गुरुवार असल्यामुळे आम्ही त्या दिवशी नॉनव्हेज नाही खात, पनीर चिल्ली खाल्ली खात माझा मुलगा बसला होता. आणि खाताना तारक मेहता तर पाहिलंच पाहिजे, ते तर मला वाटतं प प्रत्येक भारतीय घरात मस्ट आहे. नंतर मग दुपारच्याला त्यांनी आमच्या इकडे कामाला ज्या मावशी आहेत ना, त्यांनी छान आमच्याच फार्मचे फार्म फ्रेश असे आम्हाला पेरू आणि मीठ मसाला वगैरे आणून दिला होता. मग मिस्टरांनी छान कट वगैरे केलं आणि आम्ही दोघांनी ॲक्च्युली पेरूचा आस्वाद घेतला. खूप छान वाटत होतं. म्हणजे आता फ्रेशचा अर्थ असं इथे येऊन बसून आपल्याला खातानाच कळतो.
नॅचरल, ऑर्गॅनिक.
दुकानातनं आपण विकत घेतो ते शेवटी, मी असं म्हणत नाही ते खराब असतात वगैरे, बट फ्रेश म्हणजे काय, ते झाडावरनं काढून खाणे वगैरे.
तुझं येणार नाही काय, पण मी व्हॉइस ओव्हर मारणार.
नंतर इथे माझ्या मुलाने ॲक्च्युली आम्ही फक्त ना रात्री येऊन दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सकाळी जाणार असा प्लॅनिंगमध्ये आलो असल्यामुळे आम्ही एक्स्ट्रा कपडे वगैरे नव्हते आणले, त्यामुळे ना आम्हाला पोहायला जाता नाही आलं पूलमध्ये.
हो.
<laughs> आम्ही सकाळी ॲक्च्युली लवकर निघणार होतो, बट रात्री सगळं ते डान्स वगैरे करण्यात एवढं गुंगून गेलो की मग ना सकाळी उठायला लेट झाला.
हा हा.
मग काय मुलाला शाळेतच घेऊनच नाही गेलो. तर म्हटलं चला थांबूया आता इथे, दुपारी शाळा असते माझ्या मुलाची. मग आपला तो असा वरचेवर बिचारा खेळत होता, कारण कपडे एक्स्ट्रा नसल्यामुळे. <laughs> आणि तसंही तो माझा मुलगा तर खरं तर स्विमिंग पूलला घाबरतो, तो आमच्याशिवाय उतरतच नाही. त्यामुळे त्याला एकट्याला उतर असं बोलून चालूही शकत नव्हतं, त्याचं काही झालं असतं, त्याच्या त्याची जशी एक्स्ट्रा जोड होते कपड्यांचे, बट आम्ही नाही उतरलो. नंतर मग पाठीमागे थोडी जागा आहे त्या विलाच्या, तिथे मग तो म्हणाला आम्हाला फुटबॉल खेळायचं आहे पप्पा. मग तिथे छान डाव ही जागा आम्हाला ॲक्च्युली डेव्हलप करायची अजून, पण तोपर्यंत आम्ही असे खेळायला वगैरे किंवा गेस्टना पण इथे खेळायला देतो, म्हणजे क्रिकेट वगैरेचं आम्ही इथे त्यांना अरेंजमेंट करून देतो. माझ्या मुलाला फुटबॉल आवडतं म्हणून आम्ही तो म्हणाला फुटबॉल खेळतो. मग स्विमिंग पूलमध्ये खेळणाऱ्या बॉलनेच खेळायच्या बॉलनेच त्याने त्याने इथे संपूर्ण फुटबॉलचा आनंद घेतला असं म्हणायला काय हरकत नाही. नंतर मग थोड्या वेळाने स्वतःच म्हणायला लागला की पप्पा चल आपण क्रिकेट खेळूया, क्रिकेट खेळूया. मग लगेच तिथल्या स्टाफने असा बंदोबस्त करून दिला बॅट बॉलचं वगैरे, म्हणजे तिथे अरेंजमेंट असते त्या सगळ्याची. पण मग ते पण स्वतः आलेले खेळायला कोणी कोणी थोडा वेळ. आज गेस्ट थोडे कमी असल्यामुळे, कारण गुरुवार असल्यामुळे असं संपूर्ण विला भ विला भरून किंवा पूर्ण फार्म हाऊस भरून असे कधी कधी गेस्ट नसतात गुरुवारचे वगैरे. तर मग आधी बघा वडिलांबरोबर खेळला, खेळ खेळ. नंतर मग माझं काय काम आपलं तेच शूटिंग करायचं, अजून काय म्हटलं चला मुला, कारण ह्यांना पण ना तसं ह्याच्याबरोबर मुलाबरोबर आमच्या खेळायला वेळ नाही मिळत बऱ्याचदा, ते पण बिझी असतात.
त्यांनाही जरा बरं वाटलं. तर काही करून आपल्या मुलाला आपण टाईम दिला, मग त्यांनाही बरं वाटलं.
इकडे प्लेन जागेवर.
नंतर मग तेच इतका वेळ वाट बघून मग खूप चिडला पहिले तर क्रिकेटचं काय नाही आणलं, मग क्रिकेटचा इंतजाम झाला सगळा बंदोबस्त. मग थोडा क्रिकेट खेळला. हा आमच्या इथे एक स्टाफ म्हणून स्टाफ आहे एक मा मुलगा, त्याचा हा लहान भाऊ आहे, तो इथेच असतो.
हा फोर.
म्हणजे त्याला काही आम्ही असं कामाला वगैरे नाही ठेवलं आहे, पण तो एखादी मदत वगैरे करतो किंवा असंच जसं कोण आलं लहान मुलांबरोबर वगैरे तर खेळतो. कारण त्यांचं स्वतंत्र अशी कुठे राहायची जागा नसल्यामुळे आपण त्याला इथे राहायला दिलं आहे. म्हणून मग माझा मुलगा त्याच्याबरोबरही खेळत होता आणि मग काय त्याचा एन्जॉयच झाला. आता बॉलिंग करतोय पहा, पण बॉलिंग ना त्याला जमते करायला की नाही मला माहिती नव्हतं, कारण त्याला फुटबॉल इतका जास्त आवडतो. म्हणजे फुटबॉल त्याचं वेड आहे, त्याचं पॅशन आहे, काय विचारू नका. सगळंच त्याला ते करायचं असतं फुटबॉलमधलं. सगळे मला फुटबॉलमधले शॉट्स आले पाहिजेत, सगळं आलं पाहिजे, हा त्याचा कायमचा अट्टहास असतो. क्रिकेट तो अगदीच कधीच एकदमच कोणी याच्याबरोबर फुटबॉल नाही खेळत आहे तर तो खेळणार असं आहे. आणि माझी इच्छा होती की माझ्या मुलाने क्रिकेट इतकं आवडीने खेळावा जेव्हा तो मला झाला तेव्हा, अशी माझी खूप इच्छा होती. पण त्या मुलाने कधी बॅटही हाती हातात घेतली नाही लहानपणी, आणि अचानक त्याच्यामध्ये काय फुटबॉलचं वेड डेव्हलप झालं ते त्याचं त्यालाच माहिती. मग नंतर माझे मिस्टर आम्हाला त्या आमच्या पूर्ण जागेतली सागाची झाडं लावलेली दाखवत होते आणि सागाचं ओरिजिनल झाड कसं ओळखावं हे ते आमच्या मुळात मुलाला शिकवत होते, की असं पान हातावर घ्यायचं आणि ते असं चुरायचं हातावरच. इतर पानं चुरली की ती नॉर्मली हिरवी हिरवीच राहतात कारण किंवा त्यातून हिरवा असा रस येतो. पण सागाचं ओरिजिनल सागाचं पान आपण जेव्हा सागाच्या झाडाचं पान आपण जेव्हा चुरतो हातावर तर ते ते लाल लाल कलरचं होत जातं ऑटोमॅटिक. आणि त्याचं लाल कलरचं होणं हे बघा तुम्ही बघू शकता कसं ते लाल, जसं की पानच चुरलं आहे, म्हणजे आपण खायचं पान असतं ना ते चुरल्यावर कसं लाल वगैरे होतं तसं ते झालेलं आहे. हां, ह्याचा अर्थ हे ओरिजिनल सागाचं झाड आहे असं ओळखायचं. हे आमचे मिस्टर आम्हाला काय म्हणते माझे मिस्टर आम्हाला ओरिजिनल सागाच्या झाडाची अशी अशा प्रकारे ओळख करून देत होते की ते कसं ओळखायचं. नंतर मग काय आज पूर्ण त्यांना मुलाबरोबर खेळायला भेटलं, त्यांना बरं वाटलं. हे आहेत आपण आपट्याची पानं, जे आपण दसऱ्याला सोनं म्हणून वाटतो, त्याची इथे बरीच झाडं आहेत ॲक्च्युली. आणि हा सर्व सराउंडिंग एरिया जो आहे तो आपलाच आहे. हा डेव्हलप करायचा आहे जो आम्ही हळूहळू करू, नक्कीच करू. <laughs> सगळं एकत्र तर शक्य नाही होत, हळूहळू होईल गणपती बाप्पाच्या कृपेने, हेही माहिती आहे. अशा रीतीने मग दुपार झाली आणि मग दुपारचं एक साधंच जेवण आम्ही मागवलो, कारण आदल्या दिवशीचं पण जेवण ना आम्हाला खूप हेवी झालं होतं.
अरू
मग इथे पनीर मसाला आहे, डाळ डाळ आहे, भात आहे.
कोणत्या पण
डाळ खरंच खूप टेस्टी होती. कांदा लिंबू असं सॅलड आहे, फ्राय पापड होता आणि ताकही होतं, बट ताक आम्ही तेव्हा न प्यायल्यामुळे मी त्याचा काही व्हिडिओ नाही काढू शकले, कारण जेवण खूपच हेवी झालं होतं असे.
छास.
बाकी मुल मुलगा परत मग जेवल्यावर फुटबॉल खेळायला गेला आणि मग आम्ही घरी आलो.